सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या पंचाळे गावात प्रवचनादरम्यान मुस्लिम धर्माविषयी केलेल्या वक्तव्याने मुस्लिम समाज नाराज झाला. महंत रामगिरी यांच्या प्रवचनाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हायरल व्हिडिओमध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा मुस्लिम समाजाने आरोप केला आहे. या विधानामुळे मुस्लिम समाजाची भावना दुखावल्याने मुस्लिम समाजाचे मौलाना यांनी महंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा, येथून पुढे कुठल्याही दोन समाजामध्ये तेढ तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी असे सांगितले. पोलिसांनी रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा. इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानले आहे असे मोहम्मद पैगंबर यांच्या जीवावर चरित्र हनन करणारी वक्तव्य केले असल्याने एक वा अनेक विधाने करून मुस्लिम समाजाची धार्मिक भावना विनाकारण दुखावल्याने मुस्लिम समाजाचे मन दुखावले असून महंत रामगिरी महाराज यांच्यावर कडक कारवाई करून भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे नव्याण्णव आणि एकशे सोळा उपकलम एक अन्वये गुन्हा करावा अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने मौलाना यांनी केली. दरम्यान अफवांवर विश्वास ठेवू नका, चुकीचे मेसेज फॉरवर्ड करू नका, नागरिकांनी शांतता राखावी, त्याचबरोबर अफवा पसरवणारे मेसेज फॉरवर्ड करू नये असे आवाहन D Y S P Shirish Omne साहेब यांनी नागरिकांना केले आहे. तसेच असे चुकीचे मेसेज फॉरवर्ड करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्यात येईल असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे.
हमारी डिपार्टमेंट से यही दरख्वास्त है और बहुत आजिज़ाना दरख्वास्त है कि वो कल के जो आरोपी है रामगिरी महाराज, उन पर कानूनी कार्रवाई सख्त से सख्त की जाए। इसलिए कि हमारे इस मुल्क में बार बार नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस को निशाना बनाया जा रहा है और हम ये बात का इजहार करते हैं कि देखिए, इस मुल्क में हम बाय चॉइस नहीं है, बाय चॉइस है, बाय चांस नहीं है। और इस मुल्क ने अपने मजहबी दीनी मामलात के साथ रहने का पूरा हक हमें दिया है। हम हमारे मुल्क की बहुत कदर करते हैं और मुल्क को अजीज रखते हैं। हमारे इस मुल्क में ऐसी हो, होने वाली घटनाएं बेहद मज़मूम है और हम उसका पुरजोर में पुरजोर अल्फाज में मजम्मत करते हैं और हुकूमत वक्त से और कानून और डिपार्टमेंट से ये दरख्वास्त करते हैं कि आप हमारे लिए आज आरोपी पर गुना दाखिल करें।
राहता तालुका मुस्लिम समाज जो एक साथ यहाँ पर जमा हुआ है, उसकी वजह कल नासिक ज़िले में रामगिरी नामक एक बंदे ने अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जो बेबुनियाद इल्ज़ामात गढ़े हैं और इस्लाम की तमहीद, गलत तमहीद जो लोगों के सामने पेश की है।
जिससे इस्लाम की एक गलत सोच और फिक्र लोगों के सामने गई है। हम पूरे महाराष्ट्र बल्कि पूरे मुल्क, खासतौर से राहता तालुका, इस बात का निषेध करते हैं कि रामगिरी नामक बंदे ने जो भी बकवास की है उसका हम पुरजोर अल्फाज में विरोध और निषेध करते हैं। और यहाँ पर जमा होने का मकसद हम पुलिस डिपार्टमेंट को कहते हैं कि उस पर बगैर ताखीर के कानूनी एतबार से सख्त से सख्त कार्रवाई हो।
काल जे धर्मगुरू आहे हिंदू धर्माचे रामगिरी महाराज यांनी जे काल शब्द वापरले हे अतिशय चुकीचे आहे. कुठल्याही धर्मगुरूंनी कुठल्याही धर्माबद्दल किंवा जातीबद्दल बोलणं हे चुकीचं आहे. का यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हायचं काम करत होतं. मी तर म्हणतो सर्व धर्मगुरूंनी जाती प्रत्येक जातीमध्ये सलोखा कसा राहील असं बोललं पाहिजे का, जेणेकरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं कोणी वक्तव्य करू नये. नारायणगिरी महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, गंग गंगागिरी महाराज असतील, यांच्या काळामध्ये अशा कशी घटना घडल्या नाही. यांनी सर्व धर्मांना बरोबर घेऊन सामाजिक उपक्रम असो, धार्मिक उपक्रम असो, हे राबवलेले आहे. त्याच्यामुळं मी या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. असं कुठल्याही धर्मगुरूंनी वक्तव्य करू नये हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. जय भीम, जय भीम, जय भारत.
सर्व इथे जमलेले सर्व मुस्लिम बांधव, आपण जो शांततेत मोर्चा काढलाय त्याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. पोलीस प्रशासन की जो आपण शांततेने सर्वजण इथे जमलेला आहे. अं, जे कालच्या घटनेच्या अनुषंगाने आपण जे जमलेलं आहे त्याच्या दृष्टीने अं, आपल्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि नाशिकमध्ये पण गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आम्ही त्याच्यावर आपण जे जमले आपल्या भावनांचा आदर ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि अ, एक आवाहन पण करू इच्छितो आपल्याला की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही मेसेज पसरवले जात आहेत त्याच्यावर कोणी पण त्याला फॉरवर्ड फॉरवर्ड करू नका आणि आपल्याकडून पण असे कोणते मेसेज ठेवले जातील ठेवले जाणार नाहीत याची काळजी घ्या. आणि जे कोणी असे मेसेज दोन्ही गटांचे असेल, जे कोणी असे मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही बोलून त्यांच्यावर कारवाई करू अशी मला तुम्हाला माझी सूचना आहे. त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या वापरावर सर्वांनी आपला नियंत्रण ठेवावे असे आमचे तुम्हाला पोलीस दलाच्या वतीने आवाहन राहील. आणि जे आपले राहताचे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्याशी आम्ही आता चर्चा करू आणि पुढील गोष्टी ठरवू. ठीक आहे.
News seventeen साठी अजय जाधव, राहाता.